नमस्कार मित्रांनो, MK All Newsमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरतीचं अजून एक नवीन परिपत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. मित्रांनो, आता भरपूर उमेदवार म्हणत आहेत की फेक आहे, अजून काही डिक्लेअर झालेलं नाही आहे, ऑफिशियल वेबसाईटवर काही नाही आहे. तर मित्रांनो, हे ऑफिशियल वेबसाईटवर प्रसिद्ध नाही मित्रांनो, हे फक्त कार्यालयीन त्यांचं जे कामकाज असतं ना, तर त्यांच्यासाठीच असतं मित्रांनो. हे आलं लक्षात. आता भारत राखीव बटालियन 3 म्हणजे कोल्हापूर, तर या ठिकाणची मैदान चाचणीचे तारखा जाहीर झालेले आहेत मित्रांनो, आणि पूर्ण ओरिजिनल आहे मित्रांनो, असं काही नाही फेक वगैरे भरपूर उमेदवार म्हणतात. तर आता तुम्ही गाफील राहू नका मित्रांनो, तुम्ही तुमची तयारी कंटिन्यू चालू ठेवा. या परिपत्रकामध्ये सर्वात महत्त्वाचा तारीख बघा मित्रांनो, 20 मे 2024. ओके, 20 मे 2024ला एक ऑर्डर आलेलं होतं की बाबा आता पोलीस भरती जी मैदान चाचणी चालू होणार आहे ना, तर त्यासाठी आम्हाला बंदोबस्त लागणार आहेत, पोलीस बंदोबस्त लागणार आहे. तर का ते तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. आणि इथं सर्वात महत्त्वाचं इथं क्लिअरच आहे रे मित्रांनो, इथं बघून घ्या, बाकी तुम्ही गाफील राहू नका की बाबा तो म्हणतो की फेक आहे, तर फेक नाही आहे, ओरिजिनल आहे मित्रांनो. भारत राखीव बटालियन 3 कोल्हापूर या गट आस्थापनेवरील रिक्त असलेले 182 जे जागा आहेत ना मित्रांनो, तरी भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर सदर यांची मैदान चाचणी घ्यायची आहे, मैदान चाचणी घेणारच आहे ना मित्रांनो, तर त्यासाठी आता त्यांनी ॲड्रेस दिलेला आहे कुठं मैदान चाचणी होणार, तुमच्या हॉल तिकीटवर पूर्ण डिटेल येणार आहे. तर कोल्हापूर येथे जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये, आता जून महिन्याचा पहिला आठवडा म्हणजे 1 ते 7, तर याच्या अगोदर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे मित्रांनो, तर गोंदिया चाललेलं आहे, सोलापूर चाललेलं आहे, ते पण मी तुम्हाला पुढे दाखवतो. तर या भरतीसाठी मोठ्या प्रमाणे उमेदवार येणार आहेत मित्रांनो. तर 5 किलोमीटर शारीरिक चाचणी पण आहे, पण ते मेन रोडवरच घेणार आहे. तर संख्याही मोठ्या प्रमाणे आलेली आहे कोल्हापूरला अर्जांची संख्या, आलं ना लक्षात. तर गोंदियाचं पण मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो, गोंदियाला पण सेम हेच अपडेट आलेलं आहे. तर इथं बघू शकतो 15 गट क्रमांक SRPF गट क्रमांक 15, तर 6/6/2024 पासून इथं मैदान चाचणी सुरू होणार आहे. त्याच्या अगोदर सोलापूर चाललेलं होतं गट क्रमांक 10, इथं पण 6 तारखेलाच आहे मित्रांनो, 6 तारखेपासूनच चालू होणार आहे. सांगायचा एकच उद्देश की मित्रांनो, भरपूर उमेदवार कमेंट करत आहे की सर फेक आहे, माझा मित्र असं म्हणत आहे, तर ते चुकीची बातमी आहे, तुम्ही दिशाभूल करू नका. तर असं काही नाही आहे मित्रांनो, इथं एकदम क्लिअर दिलेलं आहे. एवढं तर तुम्ही बघा, 182 जागा भरायची आहे, ते कोल्हापूरचे जागा, ओके, जूनच्या पहिल्या आठवड्यात, एवढं डिटेल असताना पण फेक कसं का म्हणतो तुम्ही? तर हे सर्व ओरिजिनलच आहे. तर 1-2 दिवस पुढे जाण्याची शक्यता असते मित्रांनो, ओके, 1-2 दिवस पुढे जाण्याची शक्यता असते, पण हे असं नाही की महिना 2 महिना 3 महिना पुढे जाणार. इथं साईन आहे, प्रति कोणाला पाठवले, सर्व काही डिटेल इथं दिलेलं आहे मित्रांनो.
तर आता तयारीला लागा मित्रांनो. तर कोण काय म्हणत असेल तर ते सोडून द्या, तुम्ही तुमची तयारी कंटिन्यू चालू ठेवा. पोलीस भरतीतला लहानातला लहान अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे. आणि तुम्ही कुठं फॉर्म भरलेला आहे तुम्ही नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा मित्रांनो. जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये SRPFचे मैदान चाचणी सुरू होणार आहे. अजून पुरावा काय पाहिजे तुम्हाला, एवढे पुरावा आहेत. ओके, आता काही उमेदवार मला मेसेज केलेले होते की दादा ही जी अपडेट आहे ना वेबसाईटवर का प्रसिद्ध होत नाही, तरी फक्त कार्यालयीन मार्फतच असते मित्रांनो, या कार्यालय ते त्या कार्यालयामार्फतच असते, तरी माहिती वेबसाईटवर प्रसिद्ध होत नाही. आता तुम्हाला सोलापूरचं अपडेट दिलेलं आहे, गोंदियाचं दिलेलं आहे, आता कोल्हापूरचं दिलेलं आहे, सर्व काही अपडेट तुम्हाला देतच आहे. अजून काय तुम्हाला पुरावा पाहिजे मित्रांनो? तर तुम्ही तुमची तयारी कंटिन्यू चालू ठेवा मित्रांनो. जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये SRPFची मैदान चाचणी होणारच आहे. तुम्हाला अजून क्लिअर पाहिजे असेल तर फक्त एक आठवडा थांबा, सर्व वेबसाईटवर तुम्हाला ती माहिती अवेलेबल होणार आहे मित्रांनो. तुम्ही तर माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. पोलीस भरतीतला लहानातला लहान अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. Thank you for watching my video. मित्रांनो, तुम्ही तर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर 666 प्लस जम्बो हे जे पुस्तक आहे ना मित्रांनो, हे पुस्तक नाही आहे तर गर्दीतून वर्दीकडे जाण्याचा यशोमार्ग आहे. तर एक केवळ साधे बुक नाही तर मित्रांनो एक स्मार्ट बुक आहे. सिद्धेश्वर आडबे सरांचं एक जबरदस्त पुस्तक मार्केटमध्ये सध्या उपलब्ध आहे मित्रांनो. तर या पुस्तकाची वैशिष्ट्ये काय मित्रांनो, 2019 ते 2023 या दरम्यान जेवढे पण पोलीस भरती झाले ते सर्व प्रश्नपत्रिकांचा एक संच आहे मित्रांनो. विशेष म्हणजे या प्रत्येक प्रश्नांचे व्हिडिओद्वारे स्पष्टीकरण करण्यात आलेले आहेत. म्हणजे मागील 5 वर्षातील झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका असणारे एकमेव पुस्तक आहे मित्रांनो. एकदम कमी किमतीत तुम्हाला मिळणार आहे. तर मार्केटमध्ये सर्व स्टोअरमध्ये पुस्तक अवेलेबल आहे. तसेच भरपूर उमेदवार चालक पदासाठी फॉर्म भरत आहेत मित्रांनो. तर मोटार वाहन चालवणे तसेच वाहतुकीबाबतचे नियम एकमेव पुस्तक आहे मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये सर्व स्टोअरमध्ये पुस्तक अवेलेबल आहे. तर या पुस्तकमध्ये सर्व चालक पदांची भरतीसाठी मोटर वाहन कायदा, अधिनियम, वाहन कायदा, वाहन दुरुस्ती सर्व काय माहिती या पुस्तकमध्ये उपलब्ध आहे. हे पण सिद्धेश्वर आडबे सरांचं पुस्तक आहे मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये सर्व स्टोअरमध्ये पुस्तक उपलब्ध.